हॅलो फ्रेंड्स, Viva Food Recipesमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण मकर संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू करणार आहोत, तिळगुळ बनवणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये शरीराला उष्णता देणारा हा पदार्थ आहे. तर कसा करायचा आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. तिळगुळसाठी इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे. इथे पाव किलो मी तीळ घेतलेला आहे, एक वाटी शेंगदाणे, इथे चिक्कीचं गूळ घेतलेलं आहे ते बारीक चिरून घेतलेलं आहे आणि 2 चमचा मी साजूक तूप घेतलेलं आहे. कढईमध्ये मी तीळ घेऊन गॅस मंद ठेवलेले आहे आणि आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. एकदम फास्ट गॅस करून आपल्याला तीळ भाजायचे नाही आहेत. तीळ छान भाजले गेले, बघू शकता कसे उडताय ते. तडतडायला लागले की समजून जायचे आपले तीळ छान भाजले गेलेत आणि तीळ फुलले सुद्धा खूप मस्त. इथे मी एक विदाऊट पॉलिशचे मी तीळ घेतलेले आहेत, जे गावरान असतात ते. तुम्हाला जर पॉलिशचे तीळ घ्यायचे तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकताय. आता इथे तीळ भाजून झालेली आहेत, मी एका ताटामध्ये काढून घेते.
कंटिन्यू.
तर इथे आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाणे छान भाजले गेलेत, आता मी काढून घेते. इथे मी एका रुमालावरती काढून घेते आणि गरम गरमच असताना आपल्याला ते अशा पद्धतीने चोळून घ्यायचे. त्याची साल जी असते ती पटकन निघाली जाते, थंड झाली की ती पटकन निघत नाहीये. इथे बघा पूर्ण साल निघालेली आहे. आता ह्याच्यातले मी दाणे दाणे बाजूला काढून घेते आणि त्याचा कचरा आहे तो साईडला काढते आणि हे मी थोडे मिक्सरला भरडसर वाटून घेते. ह्या कढईमध्ये मी 2 छोटे चमचा तूप टाकून घेते. तूप ऑप्शनल आहे, तुपाने चव खूप छान येते आणि तिळगुळला एक शाईन येते म्हणून मी तूप टाकून घेते. आता ह्याच्यामध्ये मी गूळ जे बारीक चिरून घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहे आणि गॅस एकदम फास्ट नाही ठेवणार आहे, मीडियम फ्लेमवरती ठेवून आपल्याला ते पातळ करून घ्यायचं आहे, त्याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. मस्त पाक आपला तयार झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला भाजून घेतले तीळ टाकून घ्यायचे आहेत, हे टाकून मिक्स करूया आणि शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाण्याचा मी थोडं बारीक कूट केलेला आहे, खूप जास्त बारीक नाही केले, थोडंसं जाडसर ठेवून आपण याचा कूट तयार करून घेतलेले. आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे. गॅस बंद करून घेते आणि मिक्स करते. इथे बघा खूप मस्त पाक तयार झालेला आहे आपलं, छान मिळून आलेलं आहे पाक, तीळ आणि शेंगदाणे. आता एका ताटामध्ये मी काढून घेते.
इथे आपण पाण्याचा ओला हात घ्यायचा आहे करून आणि नंतर आपल्याला ते गरम गरम लाडू तयार करून घ्यायचे. आपल्याला ते सारण जे आपण बनवलेलं आहे तिळगुळसाठी ते थंड करून नाही घ्यायचे, गरम गरमच घ्यायचे आणि असे लाडू तयार करायचे त्याचे. इथे बघा व्यवस्थित सुरुवातीला त्याचा व्यवस्थित आकार नाही आला तरी चालेल, असे बनवून एक एक करून घ्यायचे आणि सर्व बनवून झाल्यानंतर आपल्याला नंतर त्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण बनवून घेऊया. इथे तयार आहेत मस्त मकर संक्रांत स्पेशल तिळगुळ, खूप टेस्टी झालेले आहेत. तर नक्की बनवा आणि सांगा कसे झालेले आहेत. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.